आणि पैसे जे आहेत ते मिळवूनही घेतले. दोन हजार वीस आणि एकवीस साठी अजूनही आपण लढतोय. अजूनही माननीय उच्च न्यायालयामध्ये आपले वकील जागा प्रेझेंट करतायत आपली बाजू आणि आपण पैसे जे आहेत ते खात्यावरती जमा करायला लावतोय वगैरे वगैरे. पण बावीसच्या बाबतीमध्ये तोपर्यंत आपलं सरकार आलेलं होतं आणि आपल्याही लक्षात आलं असेल की पैसे आता दुसरा हप्ता पीक विम्याचा आधी जेवढे मिळाले तेवढेच पैसे आपल्याला मिळत आहेत. त्यामुळे जवळजवळ दोनशे ब्याऐंशी कोटी जे आपल्याला मिळाले नसते ते पैसे आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहेत. ही निश्चित समाधानाची बाब आहे. पूर्ण समाधान नाहीये, कारण येणाऱ्या रकमांमध्ये तफावत आहे. काही शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही, दुर्दैवी बाब आहे. त्याच्यासाठी नक्की आपण झटू. परंतु आत्ता मी सांगितल्याप्रमाणे महत्वाचं हे आहे की पैसे दोनशे ब्याऐंशी कोटी अन म्हणजे अपेक्षित नसलेले दोनशे ब्याऐंशी कोटी आता आपल्याला उपलब्ध होत आहेत. ही समाधान.
मित्रांनो, पीक विम्याचे जवळपास दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्यास सुरुवात सुरुवात झालेली आहे आणि काही शेतकऱ्यांना मिळालेले सुद्धा आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.